बरेच जणांना अजूनही मिसअंडरस्टँडिंग आहे की Phonetics फक्त लहान मुलांसाठी आहे, पण तसं नाही. ज्यांना खरंच इंग्लिश रीडिंग रायटिंगची गरज आहे त्यांच्यासाठी Phonetics आहे. आत्ता माझ्याकडं डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, टीचर्स आहेत आणि लॉयर्ससुद्धा आहेत, including with the small KG students, first standard, second standard, ninth, 10th and degree classes. So phonetics is for anybody ज्यांना इंग्लिश रीडिंग आणि रायटिंग शिकायचं आहे त्यांच्यासाठीच. So if you want to learn how to read and write, go for phonetics class. Learn to read and write, and this is the best option for everyone.